लय भारी राईड आहे.
हाय एव्हरीवन, तर मी आणि अक्षय आम्ही दोघंजणं मालवणमध्ये फिरायला आलो होतो. तर आम्ही आमच्या गावापासून 400 किती किलोमीटर आहे, 520 किलोमीटर असं अंतर आहे. आम्ही जस्ट आता इथं आलो, फ्रेश वगैरे झालो आहे.
हा, युट्यूबला चॅनल आहे बरं का, फॉलो बिलो करा. म्हणजे काहीच नाही का?
आम्ही जर येणार असलो तर आधी सांगत चला.
हां,
आधी किती दिवसात ना आला तू?
हे काय म्हणले ते, काय म्हणले, काय म्हणले माकडं? सांग लवकर.
आकडं नाही म्हटले का मी म्हटलं.
माझे भाऊ तिला म्हणायचं होतं, माझे भाऊ.
तुमचे मित्र
आदिती, आदिती कुठे आहे ते? फाउंटेन शो का काय?
ए दिवीचा का?
काय समजा नाही भाऊ. चला आवाज.
फाउंटन शो बघितल्यानंतर आम्ही रूमवर आलो, नंतर फ्रेश वगैरे झालो. तुम्ही AC चालू करा, मी रूम टूर देते. छान आहे बरं का तसं, भारी आहे.
520 किलोमीटरचा ट्रॅव्हल करून आम्ही सर्व खूप दमलेलो होतो, त्यामुळे आम्ही सर्वांना खूप भूक पण लागलेली होती. आम्ही जाताना फक्त जोगेश्वरीची मिसळ खाल्लेली होती, त्यामुळे आता आम्हाला सर्वांना खूप भूक लागलेली होती.
झालाय का AC चालू? ओके ओके.
मग त्यामुळे आम्ही पटकन फ्रेश झालो आणि रेडी झालो बाहेर जाण्यासाठी. इथूनच थोड्याशा अंतरावर आम्ही जेवायला गेलो.
बाथरूम वगैरे पण भारी आहे, सगळं भारी आहे. मी फक्त सीन कॅप्चर करते, एकदम क्लीन वगैरे. इथं जवळपास फिरण्यासाठी खूप छान छान स्पॉट आहे. तर कोणते कोणते आहे? देवबाग आहे आणि अजून एक ते बोट रायडिंग आहे तिथं, डॉल्फिन पॉईंट म्हणून पण आहे. तर आम्ही उद्या तो बघायसाठी जाणार आहे आणि मी छोटे छोटे क्लिप टाकल, तुम्ही नक्की बघा.
त्यानंतर आम्ही आमच्या रूम्सचे जे ओनर होते त्यांनी आम्हाला सजेस्ट केलं की तुम्ही चैतन्याला जा, म्हणून आम्ही चैतन्याला गेलो.
का अक्षू?
बट तिथं कोणालाच काही आवडलं नाही.
चेस करून डायरेक्ट.
बस. कसा घ्यायचा? तिघ चौघांचे ग्लास, मग वरून फोटो.
हा. बरं, आता कोण काढी फोटो?
मी काढतो ना.
हा, तिकडून काढ.
संपलेले
त्यांचा घ्या थोडा.
हा, थोडा हात बाबा माझ्या. थांबा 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 थांबा. बस बस बस. हा हा.
आवडलं काही पितात की नाही काय?
धर, ए, थांब, धर धर, हे धर. हा.
शकनी बाबाने एक डोळा असं असं होतं का? एक गोट घेतला का खाल्ला?
एक घोट घेतल्यामुळे डोकं
आपली टेस्ट आहे की नाही, बरोबर आहे की नाही?
एक गोट घेतला की ताट.
कसं ताड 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 ताड. थांबा.
थांबा एक मिनिट, मी ब्लॉग मध्ये घेते सगळ्यांना.
चुकीचं.
चला, पटकन सर करून घेऊ आपण.
हे घ्या ना.
ते तसंच पडत नाही.
पोळी खाणार.
त्यांनी आम्हाला काजूचं welcome drink दिलं होतं, बट ते कोणालाच आवडलं नाही. त्याच्यानंतर परत आदित्य दादाने पन्ह मागितलं आणि तेही कोणाला आवडलं नाही.
दादा, पण ना कसं आहे पण ना?
पण पुन्हा पुन्हा.
कसं आहे?
वेड आहेस का रे तू?
हर्षदा, ए ब्लॉग मध्ये
काय रे आधी?
आपला नेक्स्ट डे ना. हा.
ए, धर, हर्षद, चाय उठून कर.
गरम होतंय ना सकाळी सकाळी पण कोमल.
आपल्याला एसीतून बाहेर निघलो लय त्रास होतो आपल्याला.
तिथूनच जवळ असं खूप सुंदर असा समुद्रकिनारा तिथं होता. आम्ही तिथं गेलो सकाळीच आणि आम्ही खूप पाणी खेळलो आणि रायडिंग वगैरे पण केलं.
बसेल गाडी. हा हा.
काटे बिटे बघा.
काढ.
चिक केलं लय चिक. काय वल्ला होईल आपलं.
कापड कापड नेसायला जागा बी नाही इथं कुठं. कुठं नेसत?
ते ते तिकडे ऑडोशाला जायचं, ऑडोशाला. सिंधुदुर्ग किल्ला आहे का?
आतमध्ये आलोय बरं का, पण डॉल्फिन पॉईंट सापडला पाहिजे. कुठे? आई, इथं, तिथे, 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 किती वाजले समोर सेंटरनी बोटानी बघा तिथे ना, नुसते कोण कोण निघते त्यांचे.
बसून बसून बघा.
इनबॅलन्स होईल बरं का.
पहिल्यापासून होते ते आता ते
वाव,
त्या साईडला
डॉल्फिन किती जवळ राहते हवा इथं, किती जवळ आहे. हा,
फास्ट पळताय.
ती म्हणत असून रोज पाहिलंय आता मला.
हो, हे बघ, इथं लय मोठा आहे. अक्षय व्हिडिओ का?
हा,
बसा बसा बसा.
हे किती गोड आहे. आपण जे डोळ्याने बघू शकतो ते कॅमेऱ्यामध्ये एवढं कॅप्चर नाही होत.
अजून जवळ येतोय तो. दुसरं कुठं काय झालं का यायचं जवळ.
हा बघा, हा समोरचा दिसतोय तो सिंधुदुर्ग पोर्ट आहे.
हा.
मी म्हणले होते ना आपल्याला ते लांबून दिसत होते, हेच होत.
हे बघ, इथं आला, इथं आलाय बघ.
जवळ आला.
लई झोपतोय तो बिचारा.
ना इथे राजपूत किल्ला
आरडू नका ना, मग ते कसं काय आहे?
वर ये म्हणा, वर ये लवकर.
तिथं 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 समोर येते, समोर येते.
हा काका, बोला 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 बोला. हाय टाईड तेव्हा पूर्ण बुडून म्हणजे थोडासा वरती आहे, वेली वगैरे आहेत ना झाडाचे, एवढा फक्त वरती राहतो पॅसेज, बाकी पूर्ण पाण्यात जातो तो. जून आणि जुलैमध्ये 2 महिने, आणि हा 3 महिने सीझन बंदच असतो, 4 महिने जूनपासून सुरू, मेच्या 25 तारीखला बंद होतो, डायरेक्ट सप्टेंबरच्या 1 तारीखला सुरू होतो सफर. इथे हा बघा इगलचा घर वगैरे, तेव्हा इगल 4-5 इगल असणार तिथे. तो वरती आहे ना रॉकचा, हा तो इगलचा आहे घर.
तेव्हा काट्या वगैरे आहेत.
तिकडे होत नाही.
मोठे मोठे तोंडवळी beach आणि तळाशील beach स्विमिंगसाठी एकदम डेंजर आहे. विदाऊट जॅकेट शिवाय उतरूच नका.
खायचं हाय, खायचं नाही काय?
किती सारे खडक आहे ना.
मला झाला बाबा, मी पप्पा मला पाहिजे.
घे ना हात काढून. हा लाग येईन तुझ्या हात.
इथं पॅराशूट रायडिंग चालू होती. लांबून बघितलं तर खूप डेंजरस वाटतं, बट एवढं काही नसतं. म्हणजे आपण एक्सपिरियन्स केला तर आपल्याला एवढी भीती नाही वाटत. लांबून बघून मला असं वाटतं की जोपर्यंत बघत नाही ते 200 रुपये एक्स्ट्रा घेते त्या गोष्टीसाठी ते दोन्हीसाठी. त्यानंतर आम्ही रूमवर गेलो, फ्रेश झालो आणि तिथंच जवळपास एक हॉटेल होतं, तिथं गेलो जेवायला. तर तिथं आम्हाला खूप वेट करावं लागलं, 1 तास वेट करावं लागलं तेव्हा स्टार्टर आलं. आम्हाला खूप भूक लागली होती सगळ्यांना. आमचे सगळ्यांचे चेहरे खूप छोटे छोटे झालेले होते नक्की दाखवून.
बघते.
Kokan hearted girl Ankita यांचं रेस्टॉरंट आहे वालावलकर्स. तर तिथं आम्ही गेलो आणि त्यांच्या मम्मी पप्पांना पण भेटलो. आम्ही त्यांना बोललो की आमच्यासोबत फोटो काढा, त्यांनी काढले. ते खूप असे डाऊन टू अर्थ आहे आणि त्यांचा स्वभाव पण खूप भारी आहे.
सरबत घेऊन आला का सगळीकडे?
अशा प्रकारे आपण सगळं बघितलेलं आहे.
ते घरी जाऊन तमाशे करायचे.
का? जायचं आहे का अक्षय?
Come on. Follow me.
त्यानंतर आम्ही तिथेच देवबागच्या सनसेट पॉईंटवर गेलो आणि तिथे खूप सारे फोटो काढले.